नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांसाठी अत्यंत आनंदाची आणि चांगली बातमी आलेली आहे, ती म्हणजे नमो शेतकरी योजना. भरपूर शेतकऱ्यांना आता अफवा पसरत जात होते की नमो शेतकरी बंद झाली का का किंवा शेतकऱ्यांना हा हप्ता येणार आहे का नाही येणार. या संदर्भातच आता शासनाचा जी आर निघालेला आहे, तो म्हणजे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आता वितरणात सुरुवात करण्यात येणार आहे. या संदर्भातलाच हा जी आर आहे. ह्या जी आरमध्ये किती शेतकरी पात्र आहेत, हा जी आर साधारणतः दोन हजार एकसष्ट कोटी रुपये इतका निधी या जी आरमध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. किती शेतकरी पात्र असणार आहेत आणि कशा प्रकारे हा निधी आता मिळणार आहेत या संदर्भातलाच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला माहितीला सुरुवात करूया.
तर मंडळी, हा शासनाचा जी आर आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठीचा हा जी आर निघालेला आहे. यामध्ये दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान व सन्मान निधी योजनेअंतर्गत शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. आता त्यानुसार केंद्र शासनाच्या रुपये प्रति एक रुपये सहा हजार ह्या अनुदानामध्ये आणि राज्य शासनाच्या आणखीन सहा हजार रुपये इतका निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यात आली. आता यामध्ये राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाते उघडण्याचा यामधील निर्णयाला पण मान्यता देण्यात आली होती. आता यामध्ये जर बघायला गेलं तर आता शासन निर्णय बघूयात. यामध्ये दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेख शीर्षक अंतर्गत मंजुरी तसेच तरतुदीमधून प्रस्तुत योजना अंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी व योजनेच्या अंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी अशा प्रकारे एकूण रक्कम दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत शासनाची विचारधारणा होती. त्यामध्येच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी दोन वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी असा एकूण दोन हजार एकसष्ट कोटी इतका निधी वितरित करण्याचा मान्यता देण्यात येत आहे. हा जी आरमध्ये नमूद केलेला आहे. तर मंडळी, ह्या प्रकारे हा जी आर आता शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर नि वाटप पण केली जाणार आहे. तर अशा प्रकारे आता हा जी आर यामध्ये आलेला आहे आणि नमो शेतकरी योजनेच्या जे शेतकरी आतुरतेनं वाट बघत होते त्या शेतकऱ्यांसाठी आता दिलासादायक बातमी आहे की त्यांच्या खात्यावर आता हा निधी जमा केल्या जाणार आहे. तर अशा प्रकारे हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.